नमस्कार, chiplun news channel मध्ये तुमचं स्वागत आहे.
आजच्या ताज्या घडामोडींसाठी.
आमच्या सोबत रहा.
वंचित बहुजन आघाडीने यावर्षी सोळा कळवंडे जिल्हा परिषदेमध्ये ॲडव्होकेट गीता विकास जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे ती जिल्हा परिषदेला. आमच्या कोकणामध्ये एक परिस्थिती निर्माण केली गेली आहे की जिल्हा परिषदेला बहुजन वर्गातला उमेदवार न देता केवळ आणि केवळ कुणबी समाजाच्या मतावरती, केवळ आणि केवळ मुस्लिम समाजाच्या मतांवरती, केवळ आणि केवळ बहुजनातील तेली, माळी, कोळी, कुणबी, आदिवासी, अल्पसंख्याक यांच्या मतावरती निवडून येणं इथली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बहुजन वर्गाला उमेदवारी देता येईल, ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेला बहुजनातून उमेदवार उभा केला जाईल, अशा अपेक्षेनं ह्या वर्षी जिल्हा परिषदमध्ये ॲडव्होकेट गीता जाधव यांना उमेदवारी देऊन भरघोस मतांनी विजय करण्याचं आव्हान आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
वाटतं की तुम्ही निवडून येऊ शकता?
कसं आहे, निवडून कोण येतं ज्यांना हरण्याची भीती आहे. आम्ही कंटिन्यू आठ दहा वर्षे कोसरे म्हणू नका, दोनोली म्हणू नका, गांगराई म्हणू नका, वैजी म्हणू नका, या कलवंडे जिल्हा परिषदेमध्ये अण्णा जाधव या नावाचं वादळ आम्ही जे सुरू केलं होतं, वंचित बहुजन आघा आघाडी जी सनसनती निघाली त्यामध्ये खूप प्रकारची सामाजिक काम आम्ही केलं. सत्तेत नसून सुद्धा किंवा आमचा कोणताही प्रतिनिधी सत्तेत नसताना सुद्धा बहुजनांच्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराला, तिथल्या असणाऱ्या परिस्थितीला, तिथे असणाऱ्या वेगवेगळ्या पावला पावलावरती होणाऱ्या अडीअडचणींना वाचा फोडण्याचं काम आणि न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलं आहे. त्याच्यामुळं आमचा उमेदवार हा भरघोस मताने येणार हा मात्र तिळभर शंका नाही आणि येणार म्हणजे येणारच. आम्ही त्यांना आवाहन केलं होतं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून की तुम्ही जिल्हा परिषद लढा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, कारण कुणबी समाज ह्या कलवंडे परिषदेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, खूप म्हणजे आपण यकीन करू शकत नाही. अशा परिस्थितीला सुद्धा कोणत्याही पक्षानं कुणबी समाजाला तिथल्या जिल्हा परिषद देणं योग्य होतं, परंतु कुठल्याही पक्षानं न दिल्यामुळं आम्ही त्याच समाजाला सांगतोय की बहुजन एका ठिकाणी आल्याशिवाय पर्याय नाही, बहुजन एका ठिकाणी आल्याशिवाय आपल्याला कोणतीच विकास कामं करता येणार नाही. कोणीही कसाही एका ठिकाणी येणं आणि मताची ताकद उभी करून ह्या असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना दाखवून द्यावं लागेल.